कसा आहे आजचा सांगोला बाजार?
बाजार एक नंबर आहे आहे जरा.
कसा आहे आज दर कसा आहे?
बरं आहे.
बरं आहे. बरोबर. घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी चांगला आहे बाजार?
घेणारा बरा आहे.
घेणाऱ्याला बरा आहे. किमतीत काय फरक पडला आहे?
पाऊस पडल्याची किंमत वाढत नाही.
पाऊस पडल्याशिवाय किंमत वाढत नाही. पाऊस पडलाय की आता?
पडून काय करायचं, नुसतं माणसं तोंड
हा, चांगला पाऊस पाहिजे.
चांगला पाऊस पाहिजे.
ठीक आहे. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
मडियम आहे.
मिडियमच आहे. किमती कशा आहेत का यांच्या?
मिडियम आहे.
मिडियमच आहे त्या. म्हणजे घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी चांगला आहे बाजार?
घेणारा चांगला.
घेणाऱ्याला चांगला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. सांगोला बाजारातील गायींच्या किमतीमध्ये काय फरक पडलाय का हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार आहे. तर आपण दर रविवारी सांगोला बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना ज्यांना बाजारात येणे शक्य नाही अशांना घर बसल्या सांगोला बाजार पाहायला मिळतो. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच प्रत्येक रविवारचे सांगोला बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतील. आज आपण सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांच्या गायींचे व्हिडिओ घेणार आहे. त्यात गाभण गायी, पार्ट्या असतील, वेला झालेल्या वेलेल्या गायी, अशा सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग आज आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
नमस्कार, बोला.
पिलीव. किती वेळात आहे गाई? दुसऱ्या येत आहे काय? पहिल्या रोला किती चालली?
तेरा लिटर.
तेरा तेरा लिटर. बरोबर. दाताला कसे आहे?
साईज ते
साय दाते. किती किंमत सांगता याची?
त्याची एक वीस.
एक लाख वीस हजार. बरोबर. फायनल किती द्यायचे?
फायनल एक दहा.
एक दहाला. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट ब्याण्णव बहात्तर एकोणनव्वद एकोणनव्वद.
शहाण्णव पासष्ट ब्याण्णव बहात्तर एकोणनव्वद. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. मित्रांनो, शेतकऱ्यापासली गाय आहे यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. गाय दो तुम्ही बघू शकता, दुसऱ्या येताची गाय आहे. पहिला रोला बारा तेरा बारा तेरा चाललेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. नमस्कार, कुठल्या गावात आहे? कमलापूर. किती येताची गाय? दुसऱ्या येताची. पहिला रोला किती चालली? बारा तेरा लिटर. दाताला कसे जुळले काय? दोन टायमात किती चालली म्हणला? पंचवीस लिटर. बरोबर. किती किंमत सांगता याची? दीड लाख.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव एक्केचाळीस बहात्तर सत्तावन्न सत्तावन्न. ठीक आहे. तर मित्रांनो, दुसऱ्या वेताची गाय आहे, कास वगैरे यानं जबरदस्त केली आहे. दीड लाख रुपये शेतकऱ्यांनी किंमत सांगितली आहे. त्यांनी मोबाईल नंबर पण दिला आहे. गायची कास वगैरे तुम्ही बघू शकताय, गाय बघू शकताय. जर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्याजवळची गाय आहे मित्रांनो. गाय कसे कमेंट करून सांगा. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावात आहे? माळशिरस. किती वेताची गाय? पहिला रोय काय? दाताला दुसरे काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला? पंधरा दिवस. किती किंमत सांगता हिची? एक लाख एक लाख दहा हजार. फायनल कितीपर्यंत यायचे? एक लाख पाच हजाराला. मोबाईल नंबर सांगा की. नव्याण्णव तेवीस बत्तीस एकतीस तीस. तर मित्रांनो, पहिला रो कालवड आहे, एक लाख पाच हजार फायनल किंमत सांगितली. कालवडाची कास वगैरे तुम्हाला बघू शकताय तुम्ही. शेतकऱ्यापासली कालवड आहे मित्रांनो. नमस्कार. कुठल्या गावात आहे? बाळवणी. किती येताची गाय? दुसऱ्या येताला. किती दिवस टाइम आहे अजून? पंधरा दिवस कच्चे. बरोबर. पहिल्या रोला किती चालली? नऊ नऊ लिटर. दाताला कसे? सायदाती. किती किंमत सांगताय? पंच्याण्णव हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचे? पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की. त्र्याऐंशी झिरो आठ
त्रेपन्न पंच्याऐंशी अडुसष्ट.
त्रेपन्न पंच्याऐंशी अडुसष्ट. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो, शेतकऱ्याजवळील गाय आहे. गाय बघू शकताय तुम्ही. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
गोरडवाडी.
कुर्डवाडी,
गोरडवाडी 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 माळशिरस पशी.
गोरडवाडी, माळशिरस पैसे. बरोबर. किती वेताची गाय ही?
दुसऱ्या तर लागेल लागेल.
ही दुसऱ्या हाताला लावली आहे काय? किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची. बरोबर. दूध चालू आहे का आता? किती चालू आहे दूध?
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर. किती वेळ आहे मला?
दुसऱ्या
दुसऱ्या येताची. पहिल्या रोला किती चालली आहे?
पहिला चालेल दहा लिटर एका टायमाला.
एका टायमाला दहा लिटर. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
त्याचे पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार. ही किती वेताची आहे?
किती येतं दुसऱ्या येतं.
दुसऱ्या येताची. ही गाभण आहे का?
ती दोन अडीच महिन्याची गाभण.
अं, तपासून देणार आहे? तपासून देणार आहे. मित्रांनो, अडीच महिन्याची गाभण आहे, दुसऱ्या येताची गाय आहे. ही किती चालली पहिल्या रोला?
तेरा चालले एका टायमाला.
एका टायमाला तेरा लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
साठ हजार रुपये.
साठ हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट डबल झिरो एकतीस सतरा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट डबल झिरो एकतीस सतरा. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कसा आजचा सांगोला बाजार?
माझा
मीडियमच आहे. किमती कशा आहेत त्या गायांच्या?
मीडियम आहे.
मीडियमच आहे त्या. म्हणजे घेणारासाठी चांगला आहे का विकणारासाठी चांगला आहे बाजार?
घेणारा चांगला.
घेणाराला चांगला आहे. ठीक आहे.
घेणारा चांगला.
नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे? महिम. किती येताची गाय? कि तिसऱ्या येताची. वेली आहे काय? किती दिवस झालं? पंधरा दिवस झालं काय? दुसऱ्या येताला किती चालली? दहा दहा लिटर. आता किती दूध चालू आहे इथं?
सात आठ
सात आठ सात आठ लिटर चालू आहे. बरोबर. किती किंमत सांगताय?
सत्तर हजार
सत्तर हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचे? साठपर्यंत द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव सत्तावन्न
शहाण्णव सत्तावन्न छप्पन एकोणऐंशी पासष्ट.
एकोणऐंशी बासष्ट.
मित्रांनो, वेलेली गाय आहे. खाली काय आहे? कालवड आहे का? ठीक आहे. सात आठ सात आठ लिटर दूध चालू आहे. येऊन एक महिना झाले. शेतकऱ्याजवळची काय आहे, त्यांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
म्हसवड.
म्हसवड. किती वेळ आहे?
पहिल्यावर आहे.
पहिला रो. किती दिवस टाइम आहे अजून?
अजून सहा महिने, चार महिने झाले ते.
मग पहिला रो चार महिने गाभण आहे काय? बरोबर. दाताला कसा आहे? चौसा आहे काय? किती किंमत सांगता याची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. चार महिन्यात गाभण आहे ना? तपासून देणार का? बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट बावीस
शहाण्णव पासष्ट बावीस किती?
त्रेचाळीस झिरो चार.
त्रेचाळीस झिरो चार. तर मित्रांनो, बॉडी वगैरे कालवडाची बघू शकता. पहिला रो कालवड आहे. चार महिन्याचं गाभण आहे. तपासून देणार असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. मोठ्या हाडाचं कालवड आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बाळवणी.
बाळवणी. किती वेळाची गाय? दुसऱ्या येताची काय? किती दिवस टाइम आहे अजून हिला?
पार्टी गावचे.
दुधावर आहे काय? किती दूध चालू आहे हिचं आता?
दहा लिटर दोन टायमा.
दोन टायमात दहा लिटर. दाताला कसे? दाताला जुळले. किती किंमत सांगता हिची?
चाळीस हजार.
चाळीस हजार. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद शहाण्णव चौसष्ट पंचावन्न चव्वेचाळीस.
नव्वद शहाण्णव चौसष्ट पंचावन्न चव्वेचाळीस. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? करगणी काळेवाडी. किती वेळाची गाय? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला अजून? दहा दिवस. किती चालली दुसऱ्या हाताला? अठरा लिटर दोन टायमाचं. दाताला? दाताला जुळले. किती किंमत सांगता येईल? पन्नास हजार. फायनल कितीपर्यंत द्यायचे?
चाळीस
चाळीसपर्यंत द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव चौसष्ट एक्कावन्न झिरो दोन एकतीस.
झिरो दोन एकतीस.
ही किती वेळ पाहिजे?
दाताला दुसऱ्या पहिला रुपये.
पहिला रोय काय?
नाही लागो काय तर
हिला किती टाइम आहे अजून?
एक महिना बाकी आहे. दाताला किती आहे म्हणला? दोनशे. किती किंमत सांगता याची? प पंचावन्न हजार. ठीक आहे मित्रांनो, पहिला रो दोन दात कालवड आहे. एक महिना टाइम आहे. पंचावन्न हजार रुपये यांनी किंमत सांगितली आहे. शेतकऱ्याजवळची कालवड आहे मित्रांनो. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. टेंभुर्णी.
टेंभुर्णी. किती येताची गाय?
चौथी.
चौथ्या येताची आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. तिसऱ्या येताला किती चालली?
आठ आठ.
आठ आठ लिटर. दाताला
दाताला जुळलं.
जुळले काय? किती किंमत सांगता याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. तर मित्रांनो, यांनी पंच्याहत्तर हजार रुपये गाईची किंमत सांगितली. गाय कशी आहे तुम्ही बघू शकताय. नमस्कार मामा.
दत्तवाकडे उभा राहायचं पहिले बरं आता खडा उभा राहा.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा नमस्कार नमस्कार. गार्डिंग हा गार्डिंग इकडे
गारडी. किती येताची गाय ही?
चौथी आता
चौथ्या येताची. तिसऱ्या येताला किती चालली?
दहा लिटर चालली.
दहा दहा लिटर. किती दिवस टाइम आहे अजून?
पाच दिवस राहील.
पाच दिवस कमी आहे. बरोबर. किती किंमत सांगता याची?
विकली आहे.
इकली आहे काय? किती लिकली?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार. कुठे इकली काय?
हा या पर्याय
या पर्यंत दिली काय? ठीक आहे. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
बाजार एक नंबर आहे. हजार
कसा आहे आज दर कसा आहे?
बरं बरं आहे.
बरा आहे. बरोबर. घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्यासाठी चांगला आहे बाजार?
घेणारा बरा आहे.
घेणाऱ्याला बरा आहे. किमतीत काय फरक पडला आहे?
पाऊस पडल्याची किंमत वाढत नाही.
पाऊस पडल्याशिवाय किंमत वाढत नाही. पाऊस पडलाय की आता?
पडून काय करायचं नुसती माणसं तोंड
हा, चांगला पाऊस पाहिजे.
चांगला पाऊस पाहिजे.
ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? तिसंगी. किती वेळाची गाय? पाचव्या येताची आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून? आठ दिवस. बरोबर. चौथ्या हाताला किती चालली दूध? एका टायमाला बारा लिटर. किती किंमत सांगता याची? ऐंशी हजार. मित्रांनो, पाचव्या हाताची गाय यांनी ऐंशी हजार सांगितले. शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव तेवीस
नव्याण्णव तेवीस बेचाळीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस. ठीक आहे. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
पुढे खुर्द.
उपळाई खुर्द. किती येताची गाय?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताची आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
तर दुधावर आहे, पार्टी आहे सध्या.
पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे?
आता दोन टायमात नऊ लिटर चालू आहे.
दोन टायमच नऊ लिटर. गाभण वगैरे काय आहे का?
लावलेली आहे.
लावून किती महिने झाले?
दीड महिने.
दीड महिना झाला आहे काय? बरोबर. किती किंमत सांगता याची?
तीस हजार सांगितलं.
तीस हजार. बरोबर. अजून कुठली आणली? हे हे किती येताचे?
ते दुसऱ्या हाताचा.
दुसऱ्या येताचे. हे बी पार्टीच आहे का?
सगळ्या पार्टी.
किती दूध चालू आहे हिचं?
दोन टायमात दहा चालतं.
दोन टायमाला दहा लिटर. बरोबर. हिची किती किंमत सांगताय?
पस्तीस सांग.
पस्तीस हजार. फायनल कितीपर्यंत द्यायची?
फायनल तीसच्या अलीकडे आले तर देऊन टाका. सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत आले देऊन.
सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत द्यायची. किती दूध चालू आहे म्हणला हिचं?
दोन टायमात दहा लिटर.
दोन टायमाला दहा लिटर. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की.
शहात्तर वीस एकवीस एकाहत्तर बावीस.
शहात्तर वीस एकवीस एकाहत्तर बावीस. बरोबर. कुठल्या गावात आहे म्हणला?
पळाई खुर्द माढा.
उपळाई खुर्द माढा.